राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, सोलापूर, मुंबई, चेन्नई तसेच बेंगलोर, इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 25 जुलै 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते 7032 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मोठे भारी माल 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप कांद्याचे भाव 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर सोलापूर येथे 75 गाड्यांची आवक आज आली होती. सुपर क्वालिटी कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मीडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 200 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदे 500 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर मुंबई येथे 65 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे 1-2 लॉट 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲव्हरेज कांदे एक नंबर प्रतीचे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 900 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा 400 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर खात 100 रुपयापासून 400 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज 40,770 गोण्यांची आवक ही आली होती. बेस्ट क्वालिटी कांदे ओव्हर साईज 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांदे 1200 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज एक्स्ट्रा सुपर कांदे 1300 ते 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 500 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. छाटण 400 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकले आहेत. चेन्नई येथे 50 कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोल्टी 500 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टा 900 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदे 1500 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1700 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. फुल बिग साईज कांदे 1900 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, कांद्याचे भाव जर पाहिले तर आज पुन्हा एकदा सर्वच मार्केटमध्ये कांद्याचे भाव थोडेसे आज कमी दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.